श्रीरामपूरमध्ये मोठा राजकीय भूकंप, माजी आमदार पक्ष बदलणार. श्रीरामपूरमध्ये मोठा राजकीय भूकंप घडण्याची चिन्ह आहेत. माजी आमदार भानुदास मुरकुटे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चे शहराध्यक्ष संजय छल्लारे हे आपल्या कार्यकर्त्यांसह लवकरच शिवसेना शिंदे गट मध्ये प्रवेश करणार आहे. हा प्रवेश सोहळा येत्या शनिवारी 7 जून रोजी दुपारी 1 वाजता ठाणे येथे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या प्रवेश प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सायंकाळी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मुक्तागिरी बंगल्यावर महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीस माजी आमदार मुरकुटे, त्यांचे नातू व अशोक सहकारी साखर कारखान्याचे संचालक नीरज मुरकुटे यांनी उपस्थिती लावली. सायंकाळी 7च्या सुमारास एकनाथ शिंदे यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर रात्री 8:30च्या सुमारास छल्लारे यांनीही शिंदे यांची भेट घेतली. या बैठकीस जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव आणि माजी जिल्हा प्रमुख राजेंद्र देवकर यांचीही उपस्थिती होती. राज्यातील सत्तांतर आणि पक्षांतराच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार मुरकुटे यांच्या भविष्यातील भूमिकेवर अनेक तर्कवितर्क सुरू होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर त्यांचा अजित पवार गटात प्रवेश होण्याची शक्यता व्यक्त होत होती. मात्र त्याआधीच त्यांचे विरोधक अविनाश व अनुराधा आदिक यांनी राष्ट्रवादीत सक्रियता दाखवत पुढाकार घेतला. त्यामुळे मुरकुटे यांचा झुकाव शिंदे गटाकडे वळाल्याचं स्पष्ट झालं. या प्रवेशामुळे श्रीरामपूरमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिवसेना शिंदे गट सशक्त स्थितीत उतरू शकते.